आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. भानामती करत असल्याच्या संशयावरून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी तिघांविरोधात सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोनू पांडू होडे, वयवर्ष सदुसष्ट वर्ष, धंदा नोकरी, राहणार मोरे वस्ती, रांका ज्वेलर्स मागे, पद्मावती, पुणे यांच्या फिर्यादीवरून सागर सतीश कुंभार, वयवर्ष एक्केचाळीस, धंदा काही नाही, राहणार सी ऑब्लिक सहा ऑब्लिक एक, सुपर इंदिरानगर, बिबवेवाडी, पुणे. तौरस बाळू कारले, वयवर्ष त्रेचाळीस, धंदा नोकरी, राहणार बी ऑब्लिक एकोणसाठ ऑब्लिक एकोणीस, सुपर इंदिरानगर, बिबवेवाडी, पुणे. सागर शशिकांत सोनार, वयवर्ष बत्तीस, धंदा नोकरी, राहणार मोरे वस्ती, रांका ज्वेलर्स मागे, पद्मावती, पुणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे सातारा रोडवरील रांका ज्वेलर्स शेजारील फिश मार्केट समोरील फुटपाथवर दिनांक पंधरा जून रोजी सकाळी पावणे आठ वाजताच्या सुमारास सोनू होडे यांना अनोळखी इसमाने चाकूने गळ्यावर वार करून जखमी केले होते. त्यानंतर दिलेल्या फिर्यादीवरून सहकारनगर पोलीस स्टेशनला भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे चोवीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. दाखल गुन्ह्यामध्ये पोलिसांना अनोळखी आरोपीची कसलीही माहिती मिळत नव्हती. मात्र नंतर गुप्त माहितीद्वारे पोलिसांना अशी माहिती मिळाली की सोनू होडे यांना सागर कुंभार याने चाकूने मारून जखमी केले होते. दरम्यान पोलीस पथकाने सागर कुंभार याला त्याच्या राहत्या घरापासून ताब्यात घेतले. त्याच्याकडे तपास केल्यानंतर हा गुन्हा तौरस कारले याच्या सांगण्यावरून केला असल्याचे सांगितले. त्यासाठी तौरस कारले याने पन्नास हजार रुपयांची सुपारी दिल्याची कबुली त्याने दिली. हा प्रकार गंभीर स्वरूपाचा असल्याने तौरस कारले याला अप्पर डेपो येथून पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्याकडे तपास केले असता त्यानं सदरचा गुन्हा सागर सोनार यांच्या सांगण्यावरून केला असल्याची माहिती दिली. त्यासाठी सागर सोनार यांच्याकडून दोन लाख रुपयांची सुपारी घेतल्याचंही त्यानं सांगितलं. तौरस कारले यांच्या सांगण्यावरून सागर सोनार याला ताब्यात घेऊन तपास केला असता त्याने त्याच्या शेजारी राहणारे सोनू होडे हे करणी भानामतीसारखे प्रकार करून त्रास देत असल्याने व आमचं घर बळकवण्याचा प्रयत्न करत असल्याने सदरचं कृत्य केल्याचे तपासात सांगून फिर्यादी सोनू होडे यांना मारण्यासाठी तौरस कारले यांना यास दोन लाख रुपयांची सुपारी दिल्याची कबुली दिली. दरम्यान पोलिसांनी सागर सतीश कुंभार, तौरस बाळू कारले, सागर शशिकांत सोनार याच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे सात, एकशे वीस ब चौतीस प्रमाणे कलमवाढ केली आहे. तिन्ही आरोपींना दाखल गुन्ह्यात अटक केली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक युवराज पोटरे करत आहेत. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त नंदिनी वग्यानी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेंद्र माळाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे उत्तम भजनावळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर पोलीस स्टेशन तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक युवराज पोटरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू खुटबड, पोलीस हवालदार अमोल पवार, किरण कांबळे, बजरंग पवार, विनोद जाधव, महेश मंडलिक, नवनाथ शिंदे, अमित पद्माळे, सागर सुतकर, सागर कुंभार, विशाल वाघ, खंडू शिंदे यांनी केली आहे.